त्याचप्रमाणे श्रीराम टायर.
ते पाहिलं का?
आलं बघितल्या. हा, गवळणी बघितल्या.
बघितलं ना?
हा.
हे चौधर्या, पाहिले ना गवळणी?
काय बघितल्या?
हा, मग त्या गवळणी जाऊन विचारा.
काय
हा.
हे गवळणी,
होय.
हे इकडे ये.
हा.
काय
काय? ए मावशी, ए मावशी,
ए मावते, ए मावते,
आवाज भरपूर आहे रे.
मग काय
तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
हा, वजनात जायचं.
वजनात तर हा पण
वजन तर हा बांधून जा.
पहिला तू जा.
आलं मी जा, मी हुशार आहे.
तू हुशार आहे, तू हुशार आहे, मी इंटेलिजंट आहे ना.
हा, बरोबर बरोबर. जाऊ मग.
जा. बोला बजरंग बली की. उठा उठा, दिवाळी आली, उठा. मोती चालत वेळ झाली, उठा.
काय बोलतोस काय?
अरे हे चौधर्या, अरे दिवाळी गेली, आता पाडवा आला बघ.
हा
कुठचा पाडवा?
हा, त्यांना म्हणा उठा उठा गुढी उभी करा.
तुझी गुढी उभीच आहे, तुझी गुढी उभीच आहे.
हा, अजून सकाळ नाही झाले.
होते.
वाकड्या, अरे गवळीला जाऊन विचारलं
काय रे? अरे मी जायचा काय सोडूनच येत.
काय झालं, काय झालं?
हा, आलं त्या पिवल्या खालीवाली आहे ना, हा, तुझ्या हातात मी धय बघितला धय.
हा,
याला इथं माहित ठेवली ना, एवढा तरी लावला ना तर इथे ये ना.
अगोदर हा?
अरे वेड्या, अरे तुला दही बघाय पाठवले ना.
हा? अरे पण तुला माहितीये मी दह्याला हावलाय.
काय? अरे ते आपल्याला भेटणारच आहे, पण त्यांना आधी विचारायचं तुम्ही आलात कुठून?
हा? अरे दही बघितलं मला धावत नाही ना.
ए तोत्र्या,
हा?
बोल.
इकडे ये.
येत आहे.
त्याच्यानंतर काय कामगिरी झाली नाही, तू तरी करणार आहेस का नाही?
नाही झाली. मला जायला लागेल.
हा मग लवकर जा
हा.
जा जा
आणि पटकन ये.
बदलो.
जा तू तू इंतले ना इंतले जर. ऐकलं
अरे एवढी
हाय हाय.
ऐकलं
चोपटली तरी काय हालायचं कमी नाही.
हलवायची सवय आहे मला.
अंगात मस्ती जास्त आहे तुझ्या.
भलं भल भलं भल.
मला हलवायची सवय आहे.
अरे लांबून बघतोय आम्ही गंमत काय
हॅलो समर्थ विश्वनाथ.
तू आता काय करायचं तू?
काय करतोय?
ए पुढे.
हे भारी आहे रे.
He is so beautiful, so elegant, just looking like a wow.
अरे म्हणजे काय?
He is so beautiful, so elegant, just looking like a wow. Ah.
अयो बाय बाय.
अरे काय काय
अरे मग मी कशी आहे?
तू, you are so kala, so dada, just looking like a.
होय.
काय काय
मेली पूर्ण ऐकूनच घेत नाही.
भले सांग भले.
मावशी नको तिथं असू दे.
अरे जवळ आहे ना.
मी आहे ना, मी आहे ना.
मावशी,
तू सांगणारच ना म्हणजे जवळ आहे.
you are so kala, so जाडा, just looking like a रेडा.
ऐकलं?
मावशीचा मोये मोये झाला. हा मोये मोये
मोये मोये मोये मोये मोये
मोये मोये. हा बोल.
दुसऱ्या पुढं काय?
पुढं अर्धवट राहिला का? हा ए पुढे. ग पोरी, तुझं नाव कसं?
माझं नाव, माझं नावच नाही.
हा
अरे देवा,
बिन नावाची आहे.
बिन नावाची आहे मेलीस. नाव सांग ग.
माझं नाव शिवाली आवलीकर.
मी भिवाली आवली कोली.
मी आवली लावली चवली.
तुझी मला इन्स्टा आयडी भेटल,
अरे देवा,
व्हॉट्सअप नंबर भेटल, फोन नंबर दे, फेसबुक आयडी.
ते पण नाही देत जा. ते नाहीच आहे.
थांब बाबाजी द्या काढा. हा तयारी करत असतो.
आलं पण आज नवीन दिसतोय.
आज नवीन आहे, कवर नवीन टाकलाय, मुंबईत आणलाय ना. इन्स्टा आयडी दे. रात्री 10 वाजता ऑनलाईन यायचा.
माझ्या आधी आली या वाकड्या टाकून माली.
यायची ना. चला झालं काम, चला आता माझी रात्रीची सोय झाली. तुमचं तुम्ही बघून घ्या.
हे चोचऱ्या, अरे हे तुझे काम होते.
हा
अरे आपले काम काय?
हा पुढे.
अरे तुम्ही आहात तरी कोण?
तू मला ओळखलीस नाही?
अरे खरंच तुला नाही ओळखलं बघ मी.
तू मला ओळखलीस नाही?
अरे खरंच नाही ओळखलं रे.
तू मला ओळखलीस नाही?
अरे तुला ओळखायला तुझ्यावर काय शिक्का मारलेला आहे?
तू मला ओळखलीस नाही?
अरे खरं नाही ओळखलं रे.
अगं मावशी मी तोच रे.
मग सांग ना असं, अरे मी चोचऱ्या म्हणून असं सांग मला.
मावशी मला उचलून घे ना, मी तुझं नाव घेतो.
का रे लाडात आलायस? खरं नक्की ये ना मग.
हा हा, पण वॉर्निंग देऊन ठेवतो.
काय रे?
हा
अरे घेतो म्हटलं ना.
हा घे. नंतर ना मागात नको पडते म्हणजे झाला.
हा
तिकडं तिकडं सरकताय सरकताय, वर घे वर घे.
हा हा,
चालू आहे काय र?
तो पण चालू आहे आणि तू पण चालू आहे.
तुला माहिती आठवीला आठवीला
हा घे.
घेऊ काय?
हा बोल ना.
मावशी अंड्या अंडे सात,
अरे हंड्यावरती हंडे सात, हंड्यावरती हंडे सात.
अंड्या अंडे सात, मधी पडला भोक,
अरे मध्ये पडला भॉक.
ती म्हातारी बसली पाटावर, तिने गेला पॉक.
हा
अरे तिने केलं माझ्याकडे हात
अरे 16 शस्त्र बघ.
मावशे तुम्ही मथुरेला निघाला, काय घेऊन निघालात?
बोला ना. होय. अरे आम्ही तिथे दही दूध विक्रीसाठी नेले बघ.
ए मावशी तुला काय चोकोबार आहे काय?
ये ना ये, जवळ देते.
ए
लांब ना ते
मावशे, तू दूध आहे घेतलेस ना, याला एक चुका दे.
बोल ना. होय. नाही.
का रे
अरे कशाला तिच्या
अरे
मावशे,
वाकड्यात जातो?
बोला ना.
दही दूध घेऊन मथुरेला निघाली,
इथं उभा आला.
होय.
तिला.
पण मथुरेचा रस्ता बंद आहे.
अरे कुणाच्या हुकमाने आणि कायदा कुणाच्या कायद्याने हा रस्ता बंद आहे?
मावशे सांगतो, आम्ही कृष्णदेवांचे सर्व मिळतो, पेंड्या भाकड्या आणि तोचऱ्या.
बोल ना. होय असं म्हणताय
कृष्णदेवांचा हुकूम आहे,
म्हणजे देवांचा हुकूम आहे असं म्हणताय.
आमचा कायद्याने.
झाली हाऊस.
झाला, येतो तुला नाचता. मला नाचायचे वांदे गेला.
अरे ये, एवढं नाचाय सांगितलं तुला, काय घेऊन आलंस का नाही?
अरे हो, तुम्ही दमला असाल ना, मग तुम्ही सगळ्यांना मी थंडा आणला, थंडा.
अरे सगळ्यांसाठी आणलास का रे?
मग काय,
अरे काय काय असं आणलंयस?
तिला आणले पेप्सी,
अरे तिला पेप्सी आणलेस बघ, हिला कोका कोला आणि हिला थम्सअप आणलंय, हिला स्प्राईट आणलंयस.
हिला आणलाय कोको कोला, हिला आणलाय थम्सअप, हिला आणलाय स्प्राईट. मग
अरे चोचऱ्या सगळ्यांसाठी आणलंयस, या मावशीसाठी काय आणलंयस रे?
तुला तुला घे माझा.
होय.
अरे आता तुका हवा असेल तर माझा घे.
माझा 20 वाला आहे, याचा 45 वाला आहे. माझा नको तिला, तिला फ्रुटी घे.
ए मग
अरे पेंड्या, आम्हाला सांगताय ना कायदा?
सांगतो, ऐकून घे.
अरे ए, ते जाऊ दे, माझी गाय राहिली तिकडे राहणार.
काय काय राहील ना इथं बाता उडवाय कोणी सांगितलं?
हो,
जा पलीकडे घेऊन ये, जा लवकर.
मी जातो, यांना बसवून ठेवा.
अरे जातो ना.
हा, यांना वाजव. पंढरी शेट वाजव.
ए मावशे, घ्या ऐकून घ्या आता.
बोला, सांगा तर मग.
थांब.